खलनायक. खलनायक म्हणजे एक असं पात्र की ज्याला लोकांचा विरोध होणार, लोक त्याला शिव्या घालणार, लोक त्याच्या नावाने बोट मोडणार. पण दोन खलनायक समोरासमोर उभे राहिलेत असं कधी ऐकलंय का? हो हो, असं झालंय. अहो, एक काळ असा होता, मराठी सृष्टीतील खलनायकी पात्र गाजवणारे nilu phule आणि हिंदी सिनेमा सृष्टीतील खलनायक amrish puri एकमेकांसमोर उभे ठाकले होते. त्याचं झालं असं, nilu phule यांचं सखाराम बाइंडर हे नाटक पाहून amrish puri इतके भारावून गेले की ते नाटक हिंदीत करावं असं ठरलं आणि त्यात सखारामाची भूमिका करणार होते खुद्द amrish puri. आणि त्यानंतर मराठीत nilu phule आणि हिंदीत amrish puri यांच्यात स्पर्धा सुरू झाली. पण काही प्रयोग झाल्यानंतर amrish puri यांनी मान्य केलं की सखाराम करावा तर nilu phule यांनीच, आपलं काम त्यांच्या जवळपासही जाणारं नाहीये. आणि अशा प्रकारे हिंदीमधल्या खलनायकाने मराठीतील खलनायकासमोर हार पत्करली. तुम्हाला nilu phule यांची कोणती भूमिका आवडली होती नक्की कमेंट करा आणि माहिती आवडली असेल तर संवाद सेतूला नक्की फॉलो करा.